नमस्कार. गीत गुंजरते जीवनाचे गझल, गीत गुंजरते जीवनाचे गझल, हृदयातल्या स्पंदनांचे मर्म गझल. भावनेला मुक्या बोलवेना जिथे, भावनेला मुक्या बोलवेना जिथे, नेमकी वेदना तीच वाचे गझल. रसिक मित्र हो, आदाब. भावनांची अभिव्यक्ती ही मानवाची किंवा मानवी मनाची नितांत गरज आहे आणि अभिव्यक्तीचं एक सशक्त माध्यम म्हणजे गझल. हा, गझल ही कविता नाही हा, गझल गझल म्हणजे मनाच्या गाभाऱ्यातील सुरेख अशी स्वतःशीच स्वतःच केलेलं एक गुंजन आहे आणि हेच गुंजन आपण करणार आहोत रंगे गझल या आजच्या कार्यक्रमात. आजची ही मैफिल शब्दांची, सुरांची आणि भावनांची अशी एक सुरेख यात्रा असणार आहे. या यात्रेसाठी आपल्यासोबत आहे की मालवण तालुक्यात ताल म्हटलं की ज्यांची आठवण निघते आणि ज्यांचं नाव पहिलं येतं असे आमचे सुधीर गोसावी सर. टोपीवाला हायस्कूलमध्ये शिक्षक असल्यामुळे प्रत्येकाला सरळ तालातच कसं ठेवायचं हे कसब त्यांना आहे, किंबहुना स्वतःच्या तालावर कसं नाचवायचं, आणि आम्ही सगळे त्यांच्या तालावर नाचणारे आहोत, कारण तेवढ्या त्यांचा त्यातील ज्ञान आणि अधिकार आहे. सर, तुमचं स्वागत. त्यानंतर सर्वेश परुळेकर जो गिटार वाजवणार आहे, आमचा विद्यार्थीच आहे, अत्यंत गुणी आणि सेवांगणशी जोडलेला आहे. यानंतर आपल्यासोबत कीबोर्डवर आहेत प्रफुल्ल गोसावी आणि सुधीरजी कुर्लेकर, उत्तम अभिनेता म्हणून आपण सगळेच त्यांना ओळखतो. बरेचदा मंडळी काय असतं की माणसं अनेक गोष्टी साठवत असतात, संचय करत असतात स्वतःच्या सुखांसाठी, पण गेले अनेक वर्ष या मालवणात मी एक माणूस बघते की जो माणसं जमवतोय, माणसं शोधतोय. कधी कधी मला असं वाटतं अख्ख्या मालवणचा फेविकॉल जर कोण असेल तर आमचा निलेश गवंडी. सगळ्या मालवणातली माणसं, सगळे विचार, हा सगळे वाद, इझम जिथे येऊन एकत्र येतात आणि तिथे संपतात, कारण एवढी शांतता आणि संयम आणि आनंद असा निलेशच्या आमच्या चेहऱ्यावर असतो. निलेशजी, आपलं स्वागत आहे. आणि ज्यांच्या सुरांनी पुढचे काही तास आपण नाहून निघणार आहोत. म्हणजे बरेचदा काय असतं बघा, प्रत्येक गावात काही ग्रामदैवत असतात, वेगवेगळी दैवत असतात, नारायण मंदिर, हे मंदिर, ते मंदिर. तशी प्रत्येक गावातली ना काही सुरांची दैवत असतात की त्या गावात सुरेल आवाज कुणाचा किंवा कुणाचा आवाज ऐकावा अशी काही दैवत असतात. तसं आमच्या मालवणातील सुरांचं एक दैवत आहे सुनीलजी परुळेकर. अत्यंत गोड गळ्याचा मनुष्य, पण जीभ तशी नाहीये. जीभ अत्यंत इरसाल मालवणी आहे. आता तरी स्टेजवर सत्य बोलल्यामुळे ते पुन्हा मालवणीत मला काय बोलू शकत नाहीये. तर असे हे सुनीलजी परुळेकर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आहेत. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि गेले वर्षोनुवर्ष मालवणचा साहित्यिक, सांस्कृतिक असा विकास करणारं अष्टपैलू कला निकेतन हे मंडळ की जे कायमच मालवणातील सगळ्या बाजूनी मालवणला विकसित करतंय. अष्टपैलू कला निकेतन मंडळातर्फे हा रंगे गझल कार्यक्रम या ठिकाणी सादर होतोय. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुनीलजी, या सेवांगणच्या प्रांगणात आलं की बरेचदा मला इथल्या काही तस्वीरी बघितल्या की त्या ह्या व्यक्तींची कार्य पाहिली, अभ्यासली, वाचली की मनाला असा प्रश्न पडतो की अशी माणसं खरंच होती, अशी माणसं होऊन गेली, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई सिखाई, सबने इंसान ना बनने की कसम खाई है. खरंच माणसांच्या सभ्यतेचा काळ कोणता खरा, कोणत्या काळात माणसे सभ्य होती, हा प्रश्न या लोकांची चरित्र वाचल्यावर पडतो. त्यामुळे आज पहिल्यांदा मला तुम्हाला विचारावंसं वाटतंय, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे?
आ आ आ आ आ वाचलेली ऐकलेली माणसे माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून वाचलेली माणसे गेली कुठे? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? माणसांच्या चेहऱ्यांची माणसे गेली कुठे? अंदाज अंदाज. इलाही जमादारांची गझल आहे आणि भीमरावजी प्रत्येक कार्यक्रमात ही गझल प्रथम गातात. ते म्हणतात, जोपर्यंत ती माणसं मला मिळत नाही तोपर्यंत मला ही गझल गायली पाहिजे.